पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. उमदी येथे भव्य शोरूम. आजच भेट द्या आणि इलेक्ट्रिक बाईक आपली बनवा. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक 9420792341. आमचा पत्ता MV high school शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर. त्याचबरोबर सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक्स, आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळतात. Fridge, TV, fan, cooler, washing machine, inverter, आटा चक्की, home theatre, water purifier, mixer, fan योग्य दरात उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक्स. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स या इलेक्ट्रिक बाईकचा भव्य शुभारंभ करण्यात आला. उमदी गावचे ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध देवाचे गदगी पुजारी यांच्या शुभ हस्ते फीत कापून या शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. उमदी आणि परिसरातील नागरिकांनी या इलेक्ट्रिक बाईकचा लाभ घ्यावा असं आवाहन दुकानचे मालक मल्लू साबणी यांनी केलेलं आहे.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये NK कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. 45 हजारपासून 70 हजारपर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. सिद्धिविनायक इलेक्ट्रिक बाईक शोरूम, उमदी.